नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पिंपळगाव मार्केटमध्ये गेल्यानंतर काही शेतकरी मला भेटले आणि त्यांनी काहीतरी एक दिल्लीचा यूट्यूब चॅनल बघितलेला होता. तर त्यावर त्यांनी असं ऐकलेलं होतं की अफगाणिस्तानचा कांदा बोलवणार आहे. तर याचं कारण आहे की तिथं लोकल माल साठ सत्तर ऐंशी रुपये किलोपर्यंत विकत आहे रिटेलमध्ये, होलसेलमध्ये तिथे ती पस्तीस चाळीस रुपयापर्यंतच्या दरम्यान जात असतील. पण आमचं बोलणं झाल्यानंतर शेतकरी म्हणे की ही ही जी न्यूज आहे ती खरी आहे का? तर ही न्यूज अजून कन्फर्म नाही आहे आणि केंद्र सरकार किंवा राज्य सरकार हा निर्णय आत्ता तर घेऊ शकत नाही की अफगाणिस्तानवरून कांदा बोलवायचा आणि तो पूर्ण भारतात विकायचा. कारण फक्त कांद्यामुळे महाराष्ट्रामध्ये सात खासदार हे केंद्र सरकारचे पडलेले आहे. त्याच्यामुळे कोणताही राज्य सरकार किंवा केंद्र सरकार आता कांद्याच्या बाबतीत रिस्क घेणार नाही. कारण आता काही काही दिवसातच परत महाराष्ट्राच्या निवडणुका लागणार आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक अशी की जे अफगाणिस्तानमध्ये एवढा पण कांदा नाही की ती पूर्ण भारताचं भारताचं जो का कांदा भारताला कांदा पु पुरवठा करेल इतका काही कांदा नाही आहे. आणि जगात कोणताच असा एक देश नाही की तो भारताला कांदा पुरवेल आणि भारताच्या कांद्याचं तो पोट भरू शकेल असं कोणताच कारण नाही. फक्त महाराष्ट्रातला कांदा, राजस्थानमधला कांदा आणि एम पीतला कांदा हे पूर्ण मा भारतभर विकले जातात. तर ही एकदम चुकीची अफवा आहे किंवा चुकीची गोष्ट आहे. हां, गेल्या दोन तीन दिवसात आपल्याला मार्केटमध्ये चढ चढ उतार दिसतोय. याचं प्रमुख कारण म्हणजे असं की प्रत्येक खूप बाजारपेठांमध्ये आवक जास्त प्रमाणात आलेली आहे. जी आवक पहिले सहाशे सातशे होती पिंपळगावला, आज ती अकराशे बाराशेपर्यंत जाते संध्याकाळच्या दो दोन्ही मार्केट मिळून. तर त्याचा विषय असा आहे की शेतकऱ्यांनी आता लावलेले ट टमाटर, तर टमाटर लाग लागवडीचा खर्च, टमाटर लावायचं ला <clears throat> लागवडीचा खर्च आणि जो पेपर आच्छादन होतो त्याला खर्च येतो आहे, काही पावडरी वगैरे शेतकऱ्यांना घ्यावं लागत आहे. तर त्याच्यामुळे मग थोडे दिवस तरी एक माझा अंदाज असं वाटतं आहे की अजून आठ पंधरा दिवस ही आवक चांगली राहील आणि मार्केट हे स्टेबल राहील. त्यानंतरून एक आठ पंधरा दिवसांनी एक चांगल्या प्रकारे आपल्याला मार्केट बघायला भेटेल. नक्कीच सरासरी ही आज जर तीस रुपये चालू आहे तर ती सरासरी नक्कीच पस्तीस रुपयापर्यंत पुढच्या पंधरा ते वीस दिवसात जाऊ शकेल. तर मित्रांनो, कांद्याच्या बाबतीत अशी को ही जी रा अफगाणिस्तानची ही फक्त अफवा आहे. तो कांदा काही भारत परचेस करणार नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपला कांदा एकखटी मार्केटमध्ये आणण्या आणण्याऐवजी थोडा थोडा आणावा असं माझं मत आहे. जर पिंपळगाव एरियाच्या आसपास जर तुम्ही राहत असतील, जर पंधरा वीस किलो पंधरा एक किलोमीटरच्या आत, तर छोटी ट्रॉली आणली आणि त्या छोटी ट्रॉलीचा लिलाव जरी झाला म्हणजे भविष्यात आपल्याला जे कांद्याचं ॲव्हरेज पडणार आहे ते म, चांगल्या चांगल्या प्रमाणात अ, पडेल. जर तुम्ही आताच मोठी का ट्रॉली आणून अ, ती ट्रॉली ती तीन टनापर्यंत बसती आता, पण तीन तर अ, एक खटी माल विकण्यापेक्षा थोडा थोडा आणा, थोडा थोडा विका आणि अ, कांद्याचं ॲव्हरेज चांगलं पाडून घ्या. तर मित्रांनो, असं काही न्यूज परत मला पुन्हा काही भेटली तर मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. तुम्ही व्हिडिओ बघितल्यामुळं तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. जय जवान, जय किसान.